आता बोललो मी की जे काही तिकडचं जो काही गणित आहे तर मला वाटतं माझ्या मनात शंका आहे की ते मला असं वाटतं की सापडणार
भैया, शेवटचा प्रश्न, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात आता ज्या पद्धतीने पावलं उचलली जात आहेत, बऱ्यापैकी पोलीस अधीक्षकांनी ज्या कारवाया केल्यात याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि एकंदरीत हे सगळं जे चित्र होतं आतापर्यंत ते आता बदलतंय असं वाटतंय का?
नाही. काही ठिकाणी बदल होतो ते मान्य करावं लागेल. आता त्या रेतीच्या संदर्भातला सुद्धा जे गाड्या जे आपण त्यांनी पकडल्या आहेत, पण मला जी माहिती भेटते की अजून त्याच्यामध्ये गाड्या आहेत.
याच्यावर जोडा, याच्यावर याच्यावर जोडा,
मी त्याचे CCTV footage आणि ते मागवले, 40 गाड्यावरती काहीतरी गुन्हे नोंद झालेत ना, तर मला
याच्यावर जोडा.
नोटीस
वाटतं 100च्या वर त्या काहीतरी गाड्या आहेत, 150च्या आसपास गाड्या आहेत.
नोटीस दिल्यात, नोटीस दिल्या दिल्या.
ते कुणाला तरी तिथं कुणास तरी एखाद्या कुणाशी निगडीत आहे मोठ्या माणसं म्हणून त्यांना संरक्षण तिथं भेटतंय, म्हणून ते सुद्धा बघून म्हणजे प्रशासन ठीक आहे कारवाई केली पण सगळ्यांवरतीच कारवाई व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे.
काल परळीमध्ये काही व्यापारी पोलीस अधीक्षक पोलीस
अजून एक त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, हे फक्त बीड टोलचे तुम्ही घेतले, परळी चा विषय जो रेती संदर्भातला आहे तो विषय मला काय कारवाई केली मला माहित नाही, पण ते कुठं निदर्शनात मला आलं नाही.
परळीमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर काही व्यापाऱ्यांनी काल ठिय्या केला होता. एका व्यापाऱ्याला त्याच्या जमिनीवरती अतिक्रमण करून त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. काल त्यांनी ठिय्या केला. अद्याप त्या प्रकरणात गुन्हा वगैरे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर परळीमधील व्यापारी असलेले महादेव मुंडे यांची देखील 15 महिन्यापूर्वी हत्या झाली होती, मात्र त्यातील आरोपी अद्याप अटक नाहीत. या दोन्ही घटनाकडे कसं पाहताय आणि थांबलं कसं पाहिजे?
बघा मूळ काय तिथली परिस्थिती जे काही लोक सर्वसामान्य लोक मांडतात, इतके दिवस हे लोक बोलत नव्हते भीतीपोटी, आता सगळेजण बोलतात ते त्या विषयावरतून, म्हणून सर्वसामान्य लोकांना जिथं कुठं अडचण झाली ते विषय लोकांसमोर होते. तुम्ही थोडीशी माहिती घ्या की परळीमध्ये जे काही 20-20, 25-25 वर्षापासून ज्या व्यापाऱ्यांकडे एजन्स्या होत्या,
असं जोडतात कोण करतोय गावामध्ये सगळं जोडा तर काय जोडू म्हणते, काय मला त्या हर्षलच्या फोनवर जोडा,
छोट्या छोट्या टूथपेस्ट असतील कुठं काय साबण असेल,
जोडून तर ठेवा ते.
ते 25-30 वर्षापासून कशा पद्धतीने त्यांच्याकडून काढून घेतल्या हीच तुम्ही माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल.
जोडून सांगतो
ओके.
भगवानगडांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली होती, त्यांचं समर्थन केलं होतं. तुम्ही कसं पाहता प्रतिक्रिया?
नाही, ते महंत आहेत, मला त्यांच्यावरती बोलणं हे नाही. मी पहिल्यापासून जो काही विषय ह्या गुन्ह्यासंदर्भातला आहे की जी अडचण चालू आहे त्या संदर्भातलं बोलतो, आणि त्यांनी बोलल्यानंतर सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंबीय त्यांना भेटलेलं आहे.
हे आपण बघितलं आहे. आणि ते त्यांना काय बोलले ते त्यांनी सुद्धा मीडियासमोर बोलले आणि मी 1-2 दिवसामध्ये सुद्धा त्यांच्या कुटुंबाची मी भेट घेणार आहे, त्या विषयावर मी चर्चा करेन.
मात्र CID असतील, तपासी यंत्रणा यांना काय तुमचं आव्हान आहे? जसं की आता तुम्ही सांगितलं की जे समोर आरोपी अटक केल्यानंतर ते आरोपी कुठं कुठं होते, त्यांना कोणी कोणी सहकार्य केलं, तर या संदर्भात जे तपासी यंत्रणा आहे त्यांनी माध्यमांना सांगितलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे असं वाटतं?
हम्म.
त्यांनी एक तर मी जे म्हणतोय ना की 28 तारखेपर्यंत पुण्यात ही माझी माहिती, ते खरं खोटं हे त्यांनी तपासलं पाहिजे.
सकाळी गेला ना सकाळी. हो हो हो.
बरोबर.
हॉस्पिटलचं सुद्धा मी सांगितलं, मी नावासहित त्यांना दिलेलं आहे.
एक मिनिट लावतो आहे.
किंवा एखाद्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, सगळ्या हॉस्पिटलमध्ये आज तुम्ही बघितलं CCTV footage आहे किंवा मीडियावरती हा सगळ्या गोष्ट सगळ्याच हॉस्पिटलला माहिती आहे.
हम्म.
एखाद्याला आरोग्यासाठी काही अडचण असेल, तो आरोग्यासाठी हॉस्पिटलमध्ये अडचण झाला, त्याच्या हॉस्पिटलची त्याच्यामध्ये चुकी नसेल, पण पुण्यामधल्या आता हा विषय सगळ्यांना माहिती, मी वारंवार मानतोय, तर त्या संदर्भित हॉस्पिटलला सुद्धा ह्याची संदर्भातली जर माहिती असेल तर माझी विनंती असेल त्यांनी पोलिसांकडे द्यावं.
काय अडचण? मग हलू नका ना, खुर्चीवर पायासारखा.
आणि ह्या तपासामध्ये पोलिसांनी सुद्धा काय केलेलं आहे हे सुद्धा मी त्यांना पत्र दिलेलं आहे. भविष्यामध्ये ते काय तपास काय केला आहे त्याच्यावरती मी विचारणा करेन.
रेल्वे उद्या बीडपर्यंत टेस्ट होणार आहे, हायस्पीड रेल्वेची बीड शहरापर्यंत टेस्ट होणार आहे. कसं पाहताय? तुमचे लोकप्रतिनिधी खासदार देखील तुमच्या पक्षाचे आहेत आणि बीडपर्यंत रेल्वे येते.
आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं भैया, यामध्ये स्वर्गीय केशर काकू यांचा देखील मोठा वाटा आहे.
खूप मोठा वाटा आहे.
रेल्वेची जी मंजुरी होती त्याचा पाठपुरावा होता. कसं पाहता याकडे?
आत्तापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी खासदार म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये राहिले, माझ्या अध्यक्षपासून मुंडे साहेब असतील, प्रीतमताई असतील, बजरंग बाप्पा असतील, अनेक यांनी जो पाठपुरावा ह्या संदर्भातला सर्वांनीच ह्या विषयावरती इथे केलेला आहे.
हा, मग मी टाकतो त्यांना
आणि आनंदाची गोष्ट आहे, त्या मी मागच्याही DPDC मध्ये म्हणलं की आता समजा आपण हे 2 नंबरचे धंदे आपण बंद केले, म्हणून मी पहिल्या दिवशी अजितदादांना हा प्रस्ताव दिला MIDC, म्हणून दोन्ही कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगल्या पद्धतीने आहे. आणि त्याच्यामध्ये अजून एक भर त्याच्यामध्ये झाली, रोड नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी झालेली आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी पूर्ण होती, रेल्वेची अजून एक कनेक्टिव्हिटी जो दुसरा भाग औरंगाबाद जो आहे तो एक मला वाटतं 180 किलोमीटर जोडायचा राहिला, त्या संदर्भातलं सुद्धा DPDC मध्ये चर्चा झाली. ती बैठक तिथं त्या संदर्भातलं दादांनी तिथं लावायला सांगितले. अजून त्याच्यामध्ये भर एअरपोर्टचा विषय त्यांनी काढला, एअरपोर्टच्या विषयामध्ये. मग या सर्व कनेक्टिव्हिटी आल्यानंतर जशी रेल्वेचं तुम्ही म्हणलाय तो आपण कधी पण बीड जिल्ह्या संदर्भातलं एक थोडीशी छबी वेगळी गेली आहे एका प्रकरणामुळे, काही व्यक्तीमुळं तिथे. आता येणाऱ्या काळामध्ये जर ह्या गोष्टीकडं MIDC रोजगार देण्याच्या संदर्भात जर बोललं, मी काही कंपनीजला सुद्धा बोलणं माझं चालू केले. तर ह्याच्यामध्ये विकासाच्या संदर्भात मतदारसंघात नाही, ते जिल्ह्यामध्ये ह्याची भर भेटेल आणि मला आनंद आहे. 28 तारखेला जो आपला बीडमध्ये मोर्चा झाला होता, 1 लाख लोक, सगळ्या जाती धर्माचे लोक जमले होते न्याय भेटण्यासाठी त्या कुटुंबासाठी. मला ही माहिती भेटली होती की त्या कालावधीमध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराड तिथं म्हणजे ट्रीटमेंट घेत होते, म्हणजे फक्त आराम करत होते. वरतून टीव्ही वरतून हा सगळा जे काही हा सगळा विषय ते बघत होते. मग त्या कालावधीमध्ये कोण त्यांना भेटलं किंवा कोणत्या माणसांनी त्यांना ऍडमिट केलं, कोण भेटून गेलं, इतके दिवस त्यांना काय संरक्षण दिलं त्या प्रकरणामध्ये, मग हा तपास कोणत्या दिशेने चालू आहे? मी वारंवार हा विषय बोलतोय. मी एकीकडे म्हणतोय ना की काही लोक अटक झाली, पण दुसरीकडं म्हणजे जे आता ते त्या संदर्भातलं आमदार म्हणून मी पत्र दिलेलं आहे की या हॉस्पिटल किंवा पुण्यामध्ये अजून काही हॉस्पिटल असतील, कुठं ऍडमिट ते होते, कुणी केलं होतं, कोण भेटायला आलं होतं आणि त्या कालावधीमध्ये जी ही घटना घडली त्याच्यावरती जे CDR report तपासून ज्यांनी कुणी वरतून दबाव टाकलेला अधिकाऱ्यांनी हे CDR तपासले तर समोर समोर लक्षात येईल.
भैया, घटनेला 56 दिवस पूर्ण झाले. वेगवेगळे CCTV footage समोर आले, कॉल रेकॉर्डिंग समोर आले. म्हणावे तशी कारवाई होत नाही किंवा काय सांगायला संदर्भात?
हे बघा, ह्याच्या मागचं कारणच आहे की धनंजय मुंडे साहेबांनीच बोलताना सांगितलं की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत, हे त्यांनी सांगितलं. एक मंत्री म्हणून निश्चितपणे त्यांना संरक्षण भेटत आहे हे आपल्याला दिसून होतं. ज्या पद्धतीने वाल्मिक कराड हे सरेंडर झाले, तुम्ही अटक झाल्यानंतर तपासामध्ये त्यांच्या हातातले गोरे गमजे हे पोलिसांनी का काढले नाही, हे तुमच्या मीडियाच्या समोर सुद्धा हा विषय आलेला आहे.
घेतलं घेतलं चालू आहे.
मग कुठंतरी त्यांना VIP treatment त्या संदर्भात दिली जाते ना. जो कोणी फरार आहे, जे कोणी तुम्ही हा पण प्रश्न विचारला की ते अजून का अटक झाली नाही, पण मला माझी शंका आहे त्याच्यामध्ये की जी पूर्वी परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे घडलेलं आहे मला वाटत नाही ते सापडतील.
भैया, उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आष्टी मतदारसंघात विकास कामांचं उद्घाटन होत आहे. दोन कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी. कार्यक्रमाची पत्रिका आहे, बॅनर्स आहेत, त्यावर देखील तुमचे फोटो आहेत. तुम्ही जाणार आहेत का कार्यक्रमाला?
हो, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आम्ही जरी एक वेगळ्या भूमिकेसोबत असलो आणि एका विचारासोबत चालू असलो, पण आमदार म्हणून तिथे एक शासकीय कार्यक्रम आहे. तिकडचे आमदार जे आहेत सुरेश अण्णा धस यांनी पण मला बोललं आहे, माझं नाव टाकलंय, मला विचारलं, मी येणार कार्यक्रमाला. का आपण मतदारसंघातलं एखादं विकासाचं काम जर असलं तर आपण त्यावेळेसचे ज्या खात्याचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपण त्यांना भेटावंच लागेल बा. आणि आपण तर उठलं ह्या DPDC मध्ये जी काय कितक्या दिवसाची मागणी होती, मी पहिले सुद्धा ह्या अधिवेशनात बोललेलो आहे विषय की ही जी योजना आहे ही देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी उद्घाटन केले, ही मंजूर केलेली योजना आहे.
जे आपण सुद्धा बीड शहरामध्ये राहतो, आज आपल्या घरी सुद्धा 15-15 दिवसाला पाणी येतं, 3 लाख लोकसंख्या आहे, त्यांना सुद्धा ह्या विषयावरती त्यांच्या दालनात जाऊन भेटलो, ते त्यांनी सुद्धा पत्र त्यांचं त्यांनी पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की योजना तुम्ही चालू केलेली आहे. आणि आज त्याच्या ह्या DPDC मध्ये ऍक्शन अजितदादांनी त्याच्यावरती घेतली. मी उद्याच्या कार्यक्रमाला तिथे जाणार आहे.
चौकशी समिती.
चौकशी समिती नेमलेली जी परळीमध्ये आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि एकंदरीतच ज्या पद्धतीने सुरेश धसांचं म्हणणं आहे की 2019 पासूनची चौकशी केली जावी, फक्त 2 वर्षाची नाही तर 2019 पासून चौकशी केली जावी.
मी आत्ता जी माहिती मला भेटली की सर्वच मला वाटतं जिल्ह्याची चौकशी समिती येणार आहे आणि ती त्यांची तारीख अजून ठरलेली नाही. पण ही आल्यानंतर या ज्या कालावधीमध्ये जे काही मागच्या ह्याच्यामध्ये जी कामं झालेली ते ज्या पद्धतीने चौकशी करतात किंवा मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या कामामध्ये जी खालीवर झाले, ज्या चुकीच्या पद्धतीने अधिकारी तिथं वागलेले, त्याचे सुद्धा मी पत्र त्या समितीला मी तिथे देणार आहे आणि ते काय चौकशी करतात ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
मात्र असं वाटतंय का की या सगळ्या चौकशी समितीमधून निपक्षपाती पद्धतीने हे सगळं होऊ शकतं का? तर जसं की तुम्ही मगाशी संशय व्यक्त केला की मंत्रिपद असताना देखील, मग आता देखील तशा पद्धतीने होऊ शकतं असं वाटतं का, किंवा इन्फ्लुएन्स होईल का असं वाटतंय का?
काय हे दोन्ही विषय वेगळे आहेत. तपासाचा भाग संतोष अण्णा देशमुखांचा हा पोलिसांकडे तपास आहे. ते जे काय करतात सगळ्या वस्तू काय गोष्टी त्यांच्या जेकडे आहेत, जसं समजा आपण CDR जर त्यांना जर मागितला आणि त्यांनी सगळ्या लोकांना जर दाखवला, आता हे त्यांना दाखवता येतो नाही येत हे मला माहित नाही, पण त्यांच्याकडे आहे ते. पण हे जे काही कामं झालेले आहेत, मग ते जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, नगरपालिका असेल, हे कागदावरती कामं झालेली आहेत. ह्या चौकशीमध्ये जे कागदावरती ज्या गोष्टी येणार आहेत आणि ती चौकशी समिती ही अजितदादांनी लावलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं तिथं काहीच खालीवर करता येणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही पैसे मंजूर आपल्या जिल्ह्याला किंवा बीड मतदारसंघाला होतील, प्रामाणिकपणे काम होतील असं मला वाटतं.
भैया, आपण जर बघितलं तर निवडणुकीपूर्वी जी महायुती अखंड होती, नाराजी नव्हती, त्यामध्ये आता कुठेतरी नाराजी दिसत आहे. एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जातं आहे. आजच्या बैठकीला देखील ते VC उपस्थित राहणार होते. दुसरीकडं रायगडच्या पालकमंत्री पदावरून गोगावले असतील आणि तटकरे असतील यांच्यामध्ये वाद सुरू आहे. तिसरीकडे आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडेवर बीडमध्ये आरोप करतायत, पंकजा मुंडेवर आरोप करतायत. महायुतीमध्ये कुठेतरी बेबनाव दिसतोय.
तुम्ही हा प्रश्न हा महाराष्ट्राच्या ह्याच्यावरती, मी लई लहान माणूस आहे राव. हा, मी लहान माणूस आहे, मी आपल्या मतदारसंघापुरतं, हो मी तुम्हाला तेच सांगतो, या संदर्भात मी लई लहान माणूस आहे.
नाही भैया, विरोधी पक्षाचे आमदार आहेत तुम्ही आणि जिल्हाध्यक्ष सुद्धा होतात काही काळ बीड.
मी मतदारसंघापुरतंच मी आत्तापर्यंत जे काही विषय का जिल्ह्यापुरता का जो विषय मी तिथं बोलतो, मला असं वाटतं आमचे नेते असतील पक्षाचे आमचे जे प्रमुख असतील त्या या संदर्भातले उत्तर आपण देतील.
म्हणजे देशमुख हत्या प्रकरणाला 56 दिवस होत आहेत, अशामध्ये कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. काही तर्कवितर्क लावले जातात, पुरावे नष्ट करण्याची देखील भीती धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेली आहे. तुम्ही या सगळ्या संपूर्ण प्रकरणामध्ये काय मागणी करणार आहात याच्यानंतर?
मी पहिल्यापासून हीच मागणी करतोय की त्यांना संरक्षण भेटतंय हे फक्त धनंजय मुंडे साहेबामुळे, मंत्री असल्यामुळे त्यांना संरक्षण भेटतं.
विचारतो आधी त्यांना बैठकीत म्हणून विचारतो आधी त्यांना.
त्याची कारणं दाखवली सरेंडरपासून. 28 तारखेला ते कोणत्या एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये पुण्याला ॲडमिट होते, त्यांना तिथं कोण भेटायला आलं, कुणी ॲडमिट केलं, या संदर्भातल्या चौकशी आता मला वाटतं पोलीस प्रशासनाने लोकांसमोर पुढं आणल्या पाहिजे. हे काय तपासाचा भाग म्हणून त्याला अटक केलं म्हणून नाही, तो कुठून कोणत्या रूटनी कुठं कुठं होते हे पुढं का आणत नाही, ह्याच्या मागचे कारण काय, त्या कालावधीमध्ये त्यांना जे काही लोक भेटलेत, ज्यांनी ॲडमिट केलंय किंवा ज्या केस गुन्हा नोंद होताना जे काही 12 तास उशीर झाला, एवढी मोठी घटना होत झाल्यानंतर काय कारण होतं, कुणीतरी वरतून फोन केलाय ना हे आणि फोन रेकॉर्ड हे जात नसतात, ह्याचा तपास केला तर सगळ्या गोष्टी तुमच्या समोर.
आंधळे मिळत नाही.